नमस्कार मित्रांनो, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, हातपायांचे दुखणे या सगळ्या वेदनांनी तुम्ही त्रस्त आहात का? वर्षानुवर्ष चालत असलेल्या या दुखण्यामुळे आयुष्याचं जणू यातनादायक झालंय का? तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे अशी एक साधी, छोटी पण अत्यंत प्रभावी देशी गोष्ट, जी लावल्यावर डोक्यापासून ते पायापर्यंतचे सगळे दुखणे मुळापासून नाहीसे होतात. होय मित्रांनो, केवळ 10 रुपयांच्या आसपास मिळणारी ही गोष्ट तुमच्या शरीरात चमत्कारिक बदल घडवू शकते. गुडघ्यातील सुई टोचल्यासारखी वेदना असो, कंबरदुखी असो, खांद्यामध्ये झालेली जडपण असो, एकदा हा उपाय करून बघा, आरामात 100% तुम्हाला रिझल्ट मिळेल. मित्रांनो, ज्यांना सकाळी उठल्यावर गुडघे कडकडतात, सांधे अकडतात, शरीरात जडपणा आणि पूर्णपणे स्टफनेस जाणवते, त्यांच्यासाठी हा उपाय म्हणजे देवाचं वरदानच आहे. ही गोष्ट अगदी आपल्या आजी आजोबांच्या काळातील पारंपरिक ज्ञानावर आधारित आहे. घरगुती उपाय पण परिणाम अतुलनीय. यासाठी तुम्हाला डॉक्टर, इंजेक्शन, औषधांची गरज नाही, फक्त थोडा वेळ आणि विश्वास हवा. कारण ही गोष्ट शरीरातला वातदोष कमी करते, रक्तभिसरण सुधारते आणि हळूहळू मुळापासून दुखणे बरे करते. ज्यांचे सांधे जाम झाले आहेत, फ्रोझन झाले आहेत, वर्षानुवर्ष त्रास सहन करावा लागतोय, त्यांच्यासाठी आजचा हा उपाय म्हणजे जीवनातला नवा आरंभ ठरेल. म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर बघा आणि ही माहिती तुमच्या फॉलोअर्स मित्रांना नक्की शेअर करा. आणि मित्रांनो, व्हॉट्सअपवर नक्की तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, कारण आरोग्य ही खरी संपत्ती आहे. जर तुम्हाला खरोखरच तुमच्या शरीराचा प्रत्येक जे दुखण्यापासून मुक्ती हवी असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. अशा घरगुती उपायांचे रहस्य ज्याने तुम्ही घरी बसून सहज जे तुमचे वर्षानुवर्षापासून त्रास देणारे दुखणे कायमचे नाहीसे करू शकता. आजचा जो उपाय मी तुम्हाला सादर करतोय तो इतर अनेक उपायांपेक्षा 10 पट सोपा, परिणामकारक आणि अद्भुत आहे. हा इतका सोपा आहे की फक्त एका मिनिटाचा वापर तुम्हाला नेहमी चांगलं ठेवेल. ना जास्त वेळ ना मेहनत, पण परिणाम असा की तुम्ही स्वतः म्हणाल, हे तर जादू आहे. या उपायासाठी फक्त 2 गोष्टी लागतील आणि गंमत म्हणजे त्या दोन्ही वस्तू तुमच्या स्वयंपाकघरातच आधीपासून असतात किंवा नसेल तर जवळच्या किराणा दुकानातून अगदी सहज मिळतील. म्हणजे कोणताही त्रास नाही, फक्त थोडा विश्वास हवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे हा उपाय तयार करण्याची संपूर्ण प्रक्रिया आणि त्याचा उपयोग कसा करायचा. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला या उपायाचा पूर्ण परिणाम हवा असेल तर प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य लक्षपूर्वक ऐका. घाई केली तर एकदा फायदा कमी होईल, पण समजून घेतलं तर हा उपाय तुमच्या आयुष्याचा एक भाग बनेल. आता थोडं कारण समजून घेऊया. दुखण्याचं मूळ काय आहे? आयुर्वेद सांगतं वायू आणि वात दोष. जेव्हा शरीरात वायूचा समतोल बिघडतो तेव्हा सुरू होतो ते कडकड, जडपणा, झिनझिन्या, सुई टोचल्यासारखं वेदना आणि हळूहळू शरीर स्टिफ व्हायला लागतं आणि थकलेलं वाटायला लागतं. जर तुम्हाला खांद्यामध्ये जडपणा, गुडघ्यात सुई टोचल्यासारखी वेदना, चालताना जळजळ किंवा साध्या स्टफनेस वाटत असेल तर समजून जा शरीरात वातदोष प्रकोप आहे. पण चांगली बातमी म्हणजे हा देशी उपचार त्या बिघडलेल्या वायूला शांत करतो, शरीरात पुन्हा संतुलन आणतो आणि हळूहळू मुळापासून दुखणे नाहीसे करतो. हा उपाय इतका प्रभावी आहे की जेव्हा तुम्ही चालता, जिना चढता तेव्हा जाणवणारी वेदना दिवसेंदिवस कमी होत जाईल आणि शरीर पुन्हा हलकं, ऊर्जावान वाटायला लागेल. हा उपाय म्हणजे खऱ्या अर्थाने नैसर्गिक चमत्कार. कृपया हा उपाय अवश्य करून बघा, कारण शरीरातले दुखणे नाहीसे झालं की आयुष्यात पुन्हा सुंदर वाटायला लागतं. मित्रांनो, आपल्या शरीरातील जेव्हा दोन हाडं एकमेकांना भेटतात तेव्हा त्या ठिकाणी एक मऊ नरम गादीसारखी गोष्ट असते, जिला आपण वैज्ञानिक भाषेत कॅट्रुलिज म्हणतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे कॅट्रुलिज म्हणजे आपल्या शरीराने देवाला दिलेली एक नैसर्गिक गादी, जी प्रत्येक सांध्याच्या मध्ये बसलेली असते, ज्यामुळे दोन हाड एकमेकांवर घासली जात नाही. जसं वाहनात इंजिन नीट चालवावं म्हणून त्यात आपण ऑइल टाकतो, तसं आपल्या शरीरात सुद्धा कार्टिलेज नावाचं हे तेल, कुशन दोन्हीचंही काम करतं. पण जसं जसं आपलं वय वाढतं तसं तसं हे कार्टिलेज झिजायला लागतं, हळूहळू ते पातळ होतं आणि काही वेळाने ते पूर्ण संपून जातं. त्यामुळे सुरुवात होते गुडघेदुखी, सांधेदुखी, खांदेदुखी, टाचदुखी, सकाळी स्टिफनेस आणि चालताना होणारी सुई टोचल्यासारखी वेदना. अनेक लोक सांगतात हात वळत नाही, मूठ बंद होत नाही, जिन्यावर चढताना गुडघे कडकड करतात. हे सगळं म्हणजे कार्टिलेज पातळ झाल्याचं किंवा संपल्याचं लक्षण आहे. पण चांगली गोष्ट अशी की आज मी तुम्हाला जो सोपा उपाय सांगणार आहे तो केवळ वेदना कमी करत नाही, तर शरीरात पुन्हा कार्टिलेज तयार करण्यासाठी मदतसुद्धा करतो. हा उपाय हाडांना मजबूत, लवचिक आणि निरोगी बनवतो. आता या उपायासाठी लागणाऱ्या गोष्टीबद्दल बोलूया. सर्वात आधी एक स्वच्छ, कोरडी आणि पूर्णपणे काचेची बाटली घ्यायची आहे, बॉटल घ्यायची आहे. प्लास्टिकची कधीही वापरू नका हे लक्षात ठेवा, कारण प्लास्टिकमधून सूक्ष्म रसायन कण तेलात मिसळतात आणि ते शरीरासाठी हानिकारक, हार्मफुल ठरतात. त्यामुळे तेलाची खरी ताकद नष्ट होते. म्हणून फक्त काचेची शिशी वापरा. आता येतो मुख्य भाग, तेल कोणतं वापरायचं आहे, त्यासाठी काय काय लागणार आहे, सर्व गोष्टी आता तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आता लक्षपूर्वक बघा.
पहिली गोष्ट म्हणजे सरसोचं तेल आणि जे दुसरी गोष्ट आहे ते सुद्धा एक तेल आहे, ते म्हणजे तिळाचं तेल. ही दोन्ही तेल अत्यंत उपयुक्त आहेत. ज्या घरात सरसोचं तेल असेल तर ते वापरा, पण तिळाचं तेल म्हणजे जर आयुर्वेदाचं वरदानच आहे. आपल्या आजी आजोबांच्या काळात हिवाळ्यात शरीर हे दुखलं की ते तिळाच्या तेलाची मालिश करायचे, कारण तिळाचं तेल शरीराला थंडपणा आणि सुकेपणा दूर करते, वातदोष कमी करतं आणि हाडांना आतून बळकट करतं. आयुर्वेदात तर स्पष्ट सांगितलं आहे, तिळाचं तेल हे सर्वात श्रेष्ठ औषध आहे. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या शरीरात स्टिफनेस, सांधेदुखी किंवा गुडघेदुखीपासून सुटका हवी असेल ना, तर हा उपाय जरूर करून बघा, कारण निसर्गाच्या या छोट्या देणगीतच मोठे आरोग्य दडलं आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, तेल या शब्दाची खरी उत्पत्ती तीळ या शब्दातून झाली आहे. होय, अगदी खरं. बाकीचं सगळं तेल नंतर आलं, पण तिळाचं तेल हे सर्वात पहिलं, सर्वात नैसर्गिक आणि औषधी तेल मानलं गेलं आहे. आयुर्वेदात स्पष्ट सांगितलं गेलं आहे, जो माणूस रोज आपल्या शरीरावर तिळाच्या तेलाने हाताची मालिश करतो तो त्याच्या आयुष्यभर गुडघेदुखी, सांधेदुखी किंवा शरीरातील स्टिफनेस कधीही होत नाही. या कारणामुळे मी या खास देशी उपचारात तुम्हाला तिळाच्या तेलाचा वापर करण्याचा सल्ला देत आहे. आता या उपचारासाठी आपल्याला आणखीन एक चमत्कारिक घटक लागेल आणि तो म्हणजे कपूर. कपूर म्हणजे केवळ सुगंध किंवा पूजा नाही, त्यात आहे नैसर्गिक वेदनानाशक आणि सूज कमी करणारी ताकद. कपूरचा थंड गरम परिणाम त्वचेच्या आत खोलवर उतरतो, स्नायूंना सैल करतो आणि जडलेले सांध हे हलकं करतो. आजकाल लोक कापराचा वापर फक्त नाक बंद झालं की करतात, पण सगळं सांगायचं आणि खरं सांगायचं म्हणजे एक नैसर्गिक पेन रिलीवर आहे. होय, तेल तयार करण्याची सोपी आणि प्रभावी कृती बघा आता. सर्वात आधी एक स्वच्छ, कोरडी आणि पूर्णपणे काचेची बाटली घ्यायची आहे. प्लास्टिकची कधीही वापरू नका, कारण प्लास्टिकमधून बाहेर पडणारे सूक्ष्म रासायनिक कण तेलात मिसळतात आणि त्यांची गुणवत्ता हे कमी होते. सोबत हे शरीरासाठी सुद्धा अति हानिकारक आहे. त्या काचेच्या बाटलीत तिळाचे तेल भरून ठेवा. हवं असल्यास सरसोचं तेलही वापरू शकता, पण तिळाचं तेल हे सर्वश्रेष्ठ आहे. आता कापराचे दोन छोटे तुकडे घ्या. त्या मोटर पिस्टलने किंवा खलबत्त्याने तुम्ही जर चांगले बारीक करू शकता तर बारीक पावडर करा. मोठे तुकडे राहू नये असं बघा आणि पूर्णपणे चूर तयार होईपर्यंत त्याला कुटा आणि त्यानंतर ही कापूरची पावडर त्या तिळाच्या तेलात मिसळवा आणि बाटली हवा बंद करा. एअरटाईट केल्यानंतर नीट हलवा, म्हणजे मिश्रण एक संध होईल. तेल चार्ज करण्याची पद्धत. तयार केलेली शिशी एका खास घरात ठेवा.
नंतर ती थेट सूर्यप्रकाशात सनलाईटमध्ये 1 ते 1.5 तास ठेवा. सूर्याच्या किरणांनी जेव्हा हे तेल स्पर्शात येईल तेव्हा त्याची औषधी शक्ती वाढते आणि ते चार्ज होते. जर उन्हाळा असेल तर हा परिणाम उत्तम मिळतो. हिवाळ्यात ऊन कमी असेल तर जास्त वेळ ठेवू शकता. या प्रक्रियेमुळे हे तेल पूर्णपणे तयार होतं, 100% परिणाम देण्यासाठी सज्ज होतं. तेल लावण्याची सोपी आणि योग्य पद्धत आणि वेळ एका. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे तेल रात्री झोपण्यापूर्वी लावायचं नाही, कारण त्यावेळी शरीराचे रोमछिद्र बंद असतात, म्हणजे जे पोर्स असतात ते बंद असतात आणि तेलाचं शोषण कमी प्रमाणात होतं. तेल लावण्याचा सर्वात उत्तम वेळ सकाळी किंवा दुपारी आहे, जेव्हा शरीर गरम असतं आणि रक्तभिसरण हे सक्रिय असतं. हलक्या हाताने गुडघे, कंबर, खांदे किंवा जिथे दुखतं त्या ठिकाणी मसाज करा. मग पहा, काही दिवसातच स्टिफनेस, जडपणा आणि वेदना मुळातून कमी होऊ लागतात. मित्रांनो, हा उपाय पूर्णपणे देशी, नैसर्गिक आणि शतकानुशतकापासून परीक्षेत असलेला आहे. कृपया तो करून बघा, कारण आरोग्य ही खरी संपत्ती आहे. मित्रांनो, रात्रीच्या वेळी शरीरातील रोमछिद्र, पोर्स जे असतात ते संकुचित होतात, म्हणून त्यावेळी तेल लावलं तर त्याचा प्रभाव तितका खोलवर जात नाही. पण सकाळच्या वेळेवर, दुपारच्या वेळेवर जेव्हा शरीर उष्ण, ऊर्जायुक्त आणि रक्तभिसरण सक्रिय असतं तेव्हा या तेलाचा असर त्यांना अत्यंत प्रभावी आणि खोलवर होतो. तेल लावण्यापूर्वी दोन्ही तळहातांना हलक्या हाताने एकमेकावर घासा, थोडी उष्णता निर्माण करा आणि मग त्या भागावर दुखतं तिथे आपल्याला ते लावायचं आहे. त्या ठिकाणी प्रेमाने हलक्या हाताने मालिश करा. मालिश करताना लक्षात ठेवा, हे तेल जणू एखाद्या बाळाला कडक करत आहे असा मृदू भावनेने लावा. जोरजोराने घासायचं नाही आहे, कारण या तेलाची शक्ती हळूहळू आतमध्ये उतरू लागते, तेव्हा त्याचा खरा परिणाम दिसतो. जितकं हे बनवायला सोपं आहे तितकं त्याचं सामर्थ्य जबरदस्त आहे. हा उपाय केवळ काही दिवसासाठी नाही तर दीर्घकाळ टिकणारा नॅचरल हिलिंग इफेक्ट देतो. पण याची ताकद टिकवून ठेवण्यासाठी दररोज या तेलाच्या बाटली किमान अर्धा तास सूर्यप्रकाशात ठेवणे हे आवश्यक आहे, कारण सूर्याच्या किरणातून या तेलात जीवनदायी प्राणशक्ती, जी विटल एनर्जी असते ते भरली जाते आणि यामुळेच याचा आपल्याला चांगला परिणाम मिळतो. सोबत मित्रांनो, हे ते तेल म्हणजे आपल्या त्वचेसाठी एक चांगली थेरपीसुद्धा आहे, जी या तेलाचे चमत्कारी बनवते. तेल जितकं सूर्याच्या ऊर्जेत ठेवाल तितकंच ते अधिक प्रभावी बनते आणि शरीरावर खोलवर कार्य करते. जर तुमची इच्छा खरी असेल तर हे तेल वर्षानुवर्ष चालतं. गुडघेदुखी, सांधेदुखी आणि सुन्न वेदना कायमच्या दूर करू शकतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, उपचाराबरोबर आहारात बदल करणं सुद्धा तितकं महत्त्वाचं. रात्री झोपण्यापूर्वी कोणत्याही आंबट पदार्थांचा वापर टाळा, जसं लस्सी, दही, ताक, लोणी इत्यादी. हे सर्व पदार्थ शरीरातील वातदोष वाढवतात. तसाच तूर डाळ, राजमा, बटाटा, फुलगोबी किंवा पांढरा तांदूळ अशा जड किंवा वातवर्धक पदार्थांचे सेवन कमी करा. हे शरीरात वायू वाढवतात, ज्यामुळे सांध्यामधला नैसर्गिक ओलावा आणि लुब्रिकेशन, चिकटपणा जो आहे तो सुकतो आणि त्याचवेळी आपले जे कार्टिलेज जे आहे ते पूर्णपणे कमकुवत होतं. जेव्हा हा ओलावा नष्ट होतो तेव्हा सांधे कोरडे पडतात आणि वेदना सुरू होतात. म्हणून मित्रांनो, वायू वाढवणारे पदार्थ टाळा आणि शरीराची संतुलना राखा.
हेच खऱ्या अर्थाने आरोग्याचे रहस्य आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा पूर्ण उपाय, एक असा देशी आणि आयुर्वेदिक प्रयोग जो हजारो लोकांनी करून आपल्या आयुष्यात बदल अनुभवला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल किंवा माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. आपल्या ASA marathi चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.